नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनो, आपण आता बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या होणाऱ्या देशव्यापी संप्या संपामध्ये आणि मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत अशी माहिती आपल्यासमोर कमल परुळेकर ताई यांनी पाठवलेली आहे. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी सभा यांच्याकडून ही महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. तर त्या माहितीमध्ये काय म्हटलेलं आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्याकडून अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. कमल परुळेकर ताईंनी ही माहिती पाठवलेली आहे. बघा काय माहिती आहे ते. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस म्हणजे आजच ही माहिती पाठवलेली आहे. सन विवी गुरुवारी बारा फेब्रुवारीला देशव्यापी संप आहे, लक्षात आहे ना? सरकारने कामगार हिताचे कायदे गुंडाळले, चार कामगार संहिता आणल्या, ज्यामुळे आपल्या देशातील कामगारांची पिळवणूक होणार आहे. परदेशी गुंतवणूक आणण्यासाठी मालकधार्जिणी कायदे आणीत आहेत. आप आपला कामगार देशोधडीला लागेल म्हणून देशातील सर्व कामगार संघटनांनी बारा तारखेचा संप पुकारलेला आहे. आपण सर्व अंगणवाडी संघटना त्यात सामील आहोत. संप यशस्वी हा झालाच पाहिजे. सर्वांनी निरोप द्या. अंगणवाड्या शंभर टक्के बंद ठेवा. एक दिवसाचा पगार कापणार तर कापू द्या, पण कोणीही बेईमानी करायची नाही. तसेच आपण लाडकी बहीण के वाय सी करायची नाही असाही निर्णय घेतलेला आहे, तो देखील पाळा. मतांसाठी सरकार वाटेल त्यांचे फॉर्म भरून घेणार आणि आता झेपत नाही म्हणून नावे कमी करण्याचे काम अंगणवाडी सेविकांवर सोपवून सरकार मजा बघणार, हे अजिबात चालणार नाही. गावात ज्यांची नावे कमी होतील ते आपल्याशी कायम, म्हणजे ज्यांची नावे सेविका मदतनीसांकडून कमी होतील त्यांच्याशी आणि आपलं कायम भांडण राहील, हे काम कोणीही करू नका अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. चोवीस फेब्रुवारीला या सर्व प्रश्नांसाठी मुंबईला मोर्चा ठरवलेला आहे. सरकारने सरसकट पंधरा हजार सेविकेंना व साडेसात हजार रुपये साडेआठ हजार रुपये मदतनीसांना मानधन देण्याचा जी आर दोन हजार चोवीस पूर्वी काढलेला नाही आहे. म्हणजे चोवीस फेब्रुवारी पूर्वी जर नाही काढला तर मोर्चा होणारच व प्रचंड मोठा झाला पाहिजे. त्या दिवशी अंग अंगणवाडी उघडी राहील. सेविका किंवा मदतनीसाने एका दिवसाची रजा टाकून मुंबईच्या मोर्चाला जायचं आहे. सर्वांनी या सूचना लक्षात ठेवायच्या आणि भेटूया मुंबईत अशी माहिती आपल्यासमोर कमल परुळेकर ताईंनी पाठवलेली आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ताईंनो. आपल्याला माहिती आहे की याच सरकारने आपल्या मानधनामध्ये वाढ केली, परंतु मानधनामध्ये वाढ करताना त्यांचे काही नियम निकष लावले, ज्याच्यामुळे पंचवीस टक्के सेविका मदतनीसांना फक्त प्रोत्साहन भत्ता जमा झाला, बाकी सेविका मदतनीसांना एकही रुपया भेटलेला नाही. त्यामुळे सरसकट सेविकेंना पंधरा हजार व मदतनीसांना साडेआठ हजार रुपये मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा करावे यासाठी आपण हा संप आणि मोर्चा करायचा आहे. तसेच लाडक्या बहीणसारख्या ज्या नवनवीन योजना इथून आलेल्या आहेत किंवा इथून पुढे येणार आहेत त्या सर्व योजनांची कामे अंगणवाडी सेविकांना देऊ नये. अंगणवाडी सेविका स्थानिक पातळीवर काम करत असताना त्यांना भरपूर अडचणींचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे ही माहिती अंगणवाडी सेविका मदतनीसांनी देऊ नये अशी सुद्धा आपल्यासमोर आलेली आहे. आणि याच्यामध्ये फक्त अंगणवाडी सेविका मदतनीस संपावर जाणार नाही, तर सर्व कामगार संघटना ज्या आपल्या मा भारत देशामध्ये ज्या कामगार संघटना आहेत, भरपूर संघटना असतात, जसे सूतगिरणीच्या संघटना असतात किंवा इतर हातमाग कामगार यंत्रणा असते, जे काय आपल्या संघटना आहेत त्या सर्व संघटना याच्यामध्ये समाविष्ट होणार आहे. त्यामुळे हा बारा फेब्रुवारीला होणारा देशव्यापी संप आहे. त्यामुळे सर्व सेविका मदतनीसांना कमल परुळेकर ताईंनी आजच माहिती पाठवलेली आहे. बारा तारखेला या सर्व संपामध्ये सर्वांनी सामील व्हायचं आहे आणि कोणीही बघा शंभर टक्के अंगणवाडी बंद ठेवून आपला मोर्चा, आपला हा संप यशस्वी करायचा आहे अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. आणि कोणीही याच्यामध्ये बेईमानी करायची नाही अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. जास्तीत जास्त सेविका ताईंना, मदतनीस ताईंना ही माहिती शेअर करा आणि असेच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.